षटकातील शेवटचा चेंडू, पाचव्या चेंडूवर विकेट मिळवली
प्रॉपर आठ असते ना.
Jaydeep Mhatre.
काय सिद्ध केला
Bang on target. प्रचंड वेगाने टाकलेला शेवटचा चेंडू, षटकाची समाप्ती. पहिलं षटक संपलंय. यशस्वी षटक आपल्याला पाहायला मिळालं. एक विकेट मिळवली आणि नऊ धावा. मॅन्डेटरी पॉवर प्लेचं सागरभाई हे चांगलं षटक म्हणावं लागेल, कारण दहाच्या आत धावा आणि प्लस एक विकेट. सुरेख टिचून मारा आपण वासुदेवकडून पाहिला. दुसरं षटक घेऊन शिवकर संघाकडून गोलंदाज सज्ज होणार साईनाथ भगत.
दिवस तो सडत इथं.
बाईक नेऊ घरी, बाईक नाही फोन उचलला तू, काय टेन्शन घेतोय? पुढची टीम बोलून ठेवा. तुम्ही नानक्या
आलं नाही म्हणजे जिंकले असतील.
नुसतं ड्रोन काय करता, पहिलाच बाण असेल काय बघा, पुढची मागवा.
कुठली लाईव्ह आहे?
हे कोण आहे रे बॉलर?
बापदेव पाली आणि अजनबी ओले ना?
साईनाथ भगत.
ए बापदेव पाली आणि अजनबी ओले.
पुढचा सामना असणार आहे बापदेव पाली आणि अजनबी ओवळे. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी पहिली इनिंग संपताच नाणेफेकीसाठी यायचं आहे.
श्री नारायण शिंदे स्मृती.
श्री नारायण शिंदे स्मृती बापदेव पाली वर्सेस अजनबी ओवळे. दोन्ही संघांनी नाणेफेकीसाठी यायचं आहे. पुढचा सामना दुसरं षटक साईनाथ भगत प्रबळ एंडकडून. फुल टॉस होता,
कोणी मारला पोल्ट्री बस नाही का?
चेंडू जातोय सीमा पार, येतोय पहिल्याच चेंडूवर दणदणीत चौकार. धावफलक पुढे सरकणार, धावफलक जाऊन पोहोचणार तेरा या धावसंख्येवर. एक बाद तेरा. यंदाच्या मोसमातील बेलवली गावातील ही दुसरी रजनी स्पर्धा, तिसरी रजनी स्पर्धा आणखीन एक आपल्या गावामध्ये होईल, चौथी पण झाली असती.
करू
सुरेख जोरदार अपील, पंच मात्र तटस्थ.
रोहित रोहितला बोलू पाली.
रोहित पाटील पाली यांना विनंती करेन आपण यायचं या क्रिकेट मंचावर, आपलं सहर्ष स्वागत आहे. पाली संघासाठी गेले कित्येक वर्ष अप्रतिम खेळ करणारा खेळाडू. दरम्यान सुरेख चेंडू आपण इथे हाताळलेला पाहिला तो साईनाथ भगत यानं पहिल्या चेंडूवर चौकार आल्यानंतर दुसऱ्या चेंडूवर अपील झालं होतं. तिसरा चेंडू देखील सुरेख कमबॅक, पुनरागमन पाहतोय आपण गोलंदाजाकडून. Cricket is a
phone कर ना मग.
gentleman's game आणि प्रचंड अनसर्टन्टी,
तुम्ही बोला ना पाय असं.
अनिश्चितता या खेळात आपण पाहतो. चौकारानंतर दोन निर्धाव चेंडू, तिसरा निर्धाव चेंडू, सलग तीन निर्धाव चेंडू इथे हाताळलेत भूषण म्हात्रे, ज्यांनी दोन चौकार लगावलेत, मात्र इथं कुठेतरी चाच पडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. सुरेख गोलंदाजीचं प्रदर्शन, चांगली लाईन आणि लेंथ व्हेरिएशन पाहतोय आपण इथं गोलंदाज साईनाथ भगत यांच्या माध्यमातून. लोअर फुलटॉसला चौकारात परिवर्तित केल्यानंतर तीन निर्धाव चेंडू, चौथा चेंडू बॅटची आउटसाइड एज आणि यष्टीरक्षक चूक करणार नाही. इथं बाद होते दुसरी विकेट. भूषण म्हात्रेच्या पारीचा होतोय अंत. धावफलकावर धावा लागल्या तेरा, दोन बाद तेरा. षटकातील शेवटच्या चेंडूचा खेळ बाकी असणार आहे. पहिल्या षटकात नऊ धावा आल्यानंतर पहिल्या चेंडूवर चौकार लगावला होता, मात्र त्या चौकारानंतर तीन निर्धाव चेंडू आणि चौथ्या चेंडूवर विकेट, म्हणजे तब्बल पाच चेंडूंचा अकरा चेंडूंचा खेळ संपलाय. धावफलकावर धावा लागल्या तेरा, दोन बाद तेरा. प्रथम फलंदाजी करत असताना आपण JASAI संघाला पाहतोय. द्रोण विठ्ठल रखुमाई JASAI संघ वर्सेस तिरंगा शिवकर. माऊली नाईट रायडर्स यांचे इथे आगमन झाले, त्यांचं मनापासून हार्दिक स्वागत. आउटसाइड the off stump टाकलेला चेंडू कट केला, एक धाव मिळाली आणि एका धावेनं दुसऱ्या षटकाची समाप्ती झाली. सातच्या सरासरीनं धावफलकावर धावा लागल्या दोन बाद चौदा. शिवकर संघाचे खंदे पाठीराखे आमचे बंधू श्री सचिनजी पाटील सांगडे आणि त्यांच्या समवेत माऊली नाईट रायडर्स रमेशजी पाटील, किशोरजी पाटील, संजयजी पाटील, नारायणजी पाटील, सोमनाथ पाटील, प्रदीप पाटील ही मान्यवर मंडळी इथे क्रिकेट मंचाकडे येते. त्यांचं मनापासून हार्दिक स्वागत. परवा अकरा तारखेला हे सर्व खेळाडू इथं मैदानात खेळताना पाहायला मिळतील. फोर्टी प्लसचा संघ
हे कोण आहे रे बॉलर?
सुजल चौधरी वैयक्तिक पहिलं, संघाकडून तिसरं षटक घेऊन आउटसाइड the off stump असलेला टीम चेंडू कट केलाय. एक धाव पूर्ण आणि एकीवरच समाधान मानावं लागेल. या एका धावेनं धावफलक जाऊन पोहोचतोय तो पंधरा या धावसंख्येवर.
कोण रे विनोद मारला का रे बॉल? आता फायनलला गेला का? दोन जिंकले ना, ती दोनला लागेल. मग दोघं जण पाठवतो पुढच्या पुढे पाठवतो बॉक्स एक.
जोरदार अपील, मात्र पंच तटस्थ, निर्धाव चेंडू येतोय. तिरंगा शिवकर संघाकडून चांगली गोलंदाजी आपण आता इथे पाहतोय. पहिल्या षटकात नऊ आल्या, दुसऱ्या षटकामध्ये पाच धावा देत एक फलंदाजाला बाद करण्यात साईनाथ भगत यशस्वी ठरला. तिसरं षटक सुजल चौधरी, दोन चेंडू आतापर्यंत हाताळलेत, एकच धाव दिली आहे. आता मात्र चेंडू बॅटवर आलाय, उंची सोबत लांबी ही गाठणार. चेंडू प्रबळगडाच्या दिशेने सरळ सहा धावांसाठी.
मारला का रे?
कनिका भाऊ पाटील यांच्यासाठी आता एटीएम मधून जास्त पैसे आलेत. दोन विकेटसाठी तब्बल एक सहस्त्र रुपये देण्यात येतील. वन थाउजंड, एक हजार. या षटकारानंतर धावफलक जाऊन पोचतोय एकवीस, दोन बाद एकवीस. तीन चेंडूंचा खेळ तिसऱ्या षटकातील संपलाय. स्विच हिट, बॅट वर आला चेंडून सरळ चार धावांसाठी. सलग दोन चेंडूंवर दोन मोठे फटके. धावफलक जाऊन पोहोचतोय तो पंचवीस या धावसंख्येवर.
शेटची गाडी फिरते नसते. काय वस्तू आली.
कैलासवासी प्रमिला हिरामण गणपत पाटील यांच्या स्मरणार्थ आयोजित स्मृती चषक दोन हजार पंचवीस पहिली रजनी. पहिल्या रजनीमध्ये पहिले चार संघ ई गटाचे खेळले, त्यामध्ये जय हनुमान बेलवली संघ सुपर ट्वेल्वला प्रवेश करता झाला आणि आता हा दुसऱ्या फेरीचा सामना चाललाय. आठ मधील पहिल्या चार गटातील शिवकर बनाम JASAI.
पंचवीस
पंचवीस धावा धावफलकावर,
चार बॉल
दोन बाद पंचवीस, चार चेंडूंचा म्हणजे तब्बल सोळा चेंडूंचा खेळ संपलाय. चोवीस पैकी आठ चेंडूंचा खेळ अजूनही बाकी असणार आहे. आक्रमक फलंदाजी आपल्याला इथे पाहायला मिळते JAYDEEP कडून. शॉर्ट पिच चेंडू होता, क्रॉस बॅटेड वन बाउन्स चेंडू सीमारेषेकडे ट्रॅव्हल होतोय, येतोय सलग तिसरा मोठा फटका. धावफलक जाऊन पोहोचतोय एकोणतीस वर. षटक चांगलं सुरू झालं होतं, पहिल्या चेंडूवर एक धाव, नंतर निर्धाव चेंडू आणि तदनंतर मात्र JAYDEEP आक्रमण करतोय. षटकार चौकार चौकार अशा तब्बल चौदा धावा पुढच्या तीन चेंडूवर वसूल होत आहेत. आत्ता षटकातील शेवटचा चेंडू येणार का आणखी एक मोठा फटका? स्विच हिटचा प्रयत्न, नीटचा बॅटवर आला नाही चेंडू, एक धाव पूर्ण. संदीप यांचं सुरेख क्षेत्ररक्षण.
तीस
धावफलकावर धावा लागल्या तब्बल तीस.
चौदा परत सोळा दिले.
या षटकात तब्बल सोळा धावा आल्या. पहिल्या षटकात नऊ, दुसऱ्या षटकात पाच आणि या षटकात आल्या तब्बल सोळा धावा. दहाच्या सरासरीनं तीन षटकांती
पाणी आहे, जा पाणी जा आलो.
धावफलकावर धावा लागल्यात तीस. चला स्पीडअप करा.
निर्धारित शेवटचं षटक, हाणामारीचं षटक.
ए बालू
या षटकात आक्रमण करण्याचा प्रयत्न JASAI संघ करेल आणि कमीत कमी धावा देत टार्गेट लहान ठेवण्याचा प्रयत्न शिवकर संघ करणार.
प्रेम का
प्रेम गायकवाड एक अनुभवी खेळाडू, शिवकर संघाचा कित्येक वर्ष आपल्या संघाची सेवा करणारा हा खेळाडू. शेवटचा षटक प्रबळ यांकडून Prem Gaikwad. Outside the off stump सुरेख कट आपल्याला पाहायला मिळाला. चेंडू गेला दन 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 करीत सीमा पार, आला खणखणीत चौकार. धावफलक जाऊन पोहोचतोय तो चौतीस वर.
जर
JAYDEEP ज्यांनी दोन चेंडू निर्धाव खेळले होते सुरुवातीचे, तदनंतर मात्र षटकार चौकार चौकार एक चौकार अशी तडाखेबंद फलंदाजी आकार देतोय धावसंख्येला JAYDEEP.
चौतीस.
धावफलकावर धावा लागल्या चौतीस. प्रेम गायकवाड लोअर फुलटॉस चेंडू पिक केलाय आणि क्षेत्ररक्षकाने मात्र वेलजेज झेल सोडलाय. अगदी जागेवर हलायलाही लागलं नव्हतं क्षेत्ररक्षकाला, मात्र झेल सोडला. संदेश पाटील यांच्या हातून सुटलाय झेल. कनिका भाऊ पाटील यांच्याकडून दोन विकेटसाठी हजार रुपये.
पाली आणि या बोलवा. चहा मागवलं वर्षांना.
जोरदार अपील, मात्र पंचांनी अपील फेटाळलंय. लेगवाईच्या स्वरूपात एक धाव येते. अनिलजी बागणे, विराजजी गवस कामोठे आणि द्वारकानाथजी चोरगे असे पंच आपल्याला इथं पाहायला मिळतात. ट्वेंटी फोर लाईव्ह संदेशजी पाटील बोर्ले आणि टीम. एक धाव, एका धावेनं धावफलक पुढे सरकतोय. थर्टी सिक्स छत्तीस धावा धावफलकावर लागतायत. समोर टाकलेला चेंडू पिक केला आणि लॉंगॉनच्या डोक्यावरून आला खणखणीत षटकार. धावफलक जाऊन पोहोचतोय फोर्टी टू बेचाळीस वर. लाजवाब फलंदाजी, आक्रमण कशाला म्हणतात हे दाखवून देतो इथं JAYDEEP. विजयाचा दीप लावण्याचा प्रयत्न इथे JASAI संघाकडून होत असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. JAYDEEP अप्रतिम फलंदाजी करतोय. फोर्टी टू बेचाळीस धावा.
सुरेख फटका, वन बाउन्स, चेंडू जाणार सीमा पार. येतोय आणखीन एक चौकार. धावफलक जाऊन पोहोचतोय फोर्टी सिक्स वर. जयदीप चौफेर फलंदाजी. सागर, आपण पाहिलं जयदीपने ग्राउंडच्या सगळीकडे फटके मारलेले. स्विच हिट खेळला, लॉफ्टेड स्ट्रेट ड्राईव्ह पाहायला मिळाले, झेल सोडला आणि ते सुटलेला झेल किती महाग पडतोय. शेवटचा चेंडू असणार आहे. सुरेख आणि अप- फलंदाज बाद आणि शेवटच्या चेंडूवर विकेट मिळाली. मात्र तत्पूर्वी जयदीपने आपलं काम केलं होतं. फोर्टी सिक्स रन्स स्कोअरबोर्डवर लागलेत. फोर्टी सेव्हन टू विन, सत्तेचाळीस धावांची गरज असणार आहे.
तीन सहा नऊ दहा अकरा बोला तीस.
दहा अकरा चेंडूमध्ये तीस धावांची खेळी साकारली JAYDEEP MHATRE याने. विजयासाठीचं आव्हान असणार आहे चोवीस.